नमस्कार, मी संतोष पन्हाळे. महाराष्ट्रातील दोनशे सत्तेचाळीस नगर परिषदांच्या नगराध्यक्षपदांचे आरक्षण जाहीर करण्यात आलं आहे. सहा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी नगरविकास राज्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालय मुंबई येथे एक बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये ही सोडत जाहीर करण्यात आलेली आहे. सदर सोडतीमध्ये नगरपरिषदा आणि नगरपंचायतीचे नगराध्यक्षपदाचे प्रभाग निहाय आरक्षण निश्चित करण्यात आलेलं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नगरपरिषदा ज्या दोनशे सत्तेचाळीस नगरपरिषदांचे नगराध्यक्षपदाचे आरक्षण जाहीर करण्यात आलेलं आहे ते पाहणार आहोत, तेही प्रवर्गनिहाय. सुरुवातीला आपण अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी राखीव असलेल्या नगर परिषदा कोणत्या कोणत्या आहेत ते पाहणार आहोत. यामध्ये अनुसूचित जातीमध्ये एकूण तेहतीस नगरपरिषदा राखीव झालेल्या आहेत अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी. त्यामध्ये सतरा जागा म्हणजे सतरा नगरपरिषदा या महिलांसाठी राखीव आहेत. यामध्ये आपण सुरुवातीला या सतरा नगरपरिषदा कोणत्या आहेत ज्यामध्ये महिलांना राखीव झालेलं आहे ते पाहूया. घुग्घुस घुग्घुस नगर परिषद महिलांसाठी राखीव आहे. अकलूज, ओझर, शिर्डी, डिंगडोह देवी, तेल्हारा, शिरोळ, मोहोळ, भुसावळ, वानाडोंगरी, बीड, चिमूर, देऊळगाव राजा, परतूर, मैंदर्गी, दिग्रस, सावदा या एकूण सतरा नगरपरिषदा या अनुसूचित जाती प्रवर्गातील महिलांसाठी राखीव झालेल्या आहेत. आता या सतरा सोडून म्हणजे टोटल ज्या तेहतीस आहेत बाकीच्या कोणत्या कोणत्या आहेत ते आपण पाहणार आहोत, ज्या की अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी राखीव आहेत. यामध्ये पाचगणी, फुरसुंगी उरुळी देवाची, हुपरी, शेगाव, लोणावळा, बुटीबोरी, आरमोरी, मलकापूर, सातारा जिल्ह्यातील मलकापूर, नागभीड, चांदवड, कळमेश्वर, अंजनगाव सुर्जी, आर्णी, सेलू, गडहिंग्लज, जळगाव जामोद. म्हणजे अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी एकूण तेहतीस नगरपरिषदांचे नगराध्यक्षपद राखीव झालेले आहे आणि त्यामध्ये सतरा जागा म्हणजे सतरा नगराध्यक्षपद हे महिलांसाठी आहे. यानंतर आपण पाहणार आहोत अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी कोणते कोणते नगराध्यक्षपद राखीव झालेले आहेत. अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी एकूण अकरा जागा म्हणजे अकरा नगराध्यक्षपद राखीव झालेले आहेत आणि त्यामध्ये सहा नगराध्यक्षपद हे महिलांसाठी राखीव आहेत. यामध्ये महिलांसाठी राखीव असलेले सुरुवातीला सहा नगराध्यक्षपद म्हणजे सहा नगरपालिका कोणत्या आहेत ते पाहूया. पिंपळनेर, भडगाव, यवतमाळ, वणी, शेंदूर जनाघाट आणि उमरी या सहा नगरपालिकांचे नगराध्यक्षपद हे अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी महिलांसाठी राखीव आहेत. आणि इतर वरुड, पिंपळगाव बसवंत, राहुरी, एरंडोल, अमळनेर या जागा अनुसूचित जमातीतील मग त्या महिला थांबू शकतात किंवा पुरुष थांबू शकतो. अनुसूचित जमातीसाठी एकूण अकरा जागा राखीव झालेल्या आहेत. यानंतर आपण पाहणार आहोत नागरिकांचा मागास प्रवर्ग या प्रवर्गासाठी राखीव असलेल्या जागा. यामध्ये एकूण सदुसष्ट जागा आहेत ज्या की नागरिकांचा मागास प्रवर्ग या प्रवर्गासाठी राखीव आहेत. यामध्ये चौतीस जागा या महिलांसाठी राखीव आहेत. आपण सुरुवातीला ज्या चौतीस जागा आहेत महिलांसाठीच्या त्या पाहूया. यामध्ये धामणगाव रेल्वे, भोकरदन, भगूर, मालवण, वरोरा, हिंगोली, मोर्शी, उमरेड, हिवरखेड, बाळापूर, शिरूर, कुळगाव बदलापूर, देगलूर, नेर नरबापूर, धाराशिव, इगतपुरी, माजलगाव, मूल, बल्लारपूर, जुन्नर, कुर्डुवाडी, औसा, मुरुड जंजिरा, अकोट, विटा, चोपडा, सटाणा, काटोल, दौंड, रोहा, देसाईगंज, पुलगाव, कर्जत, दोंडाईचा, वरवाडे अशा एकूण चौतीस नगरपालिका या नागरिकांचा मागास प्रवर्गातील महिलांसाठी राखीव आहेत. आणि बाकी ज्यामध्ये महिलाही थांबू शकतात नगराध्यक्षपदासाठी आणि पुरुषही थांबू शकतात अशा ज्या जागा आहेत त्यामध्ये तिरोडा, वाशिम, भद्रावती, परांडा, नंदुरबार, खापा, शहादा, नवापूर, त्र्यंबक, कोपरगाव, मंगरुळपीर, कन्हा पिंपरी, पाथर्डी, Ramtek, Nashirabad, Palghar, Varangaon, Islampur, Mohpa, Tumsar, Mahad, Rahata, Shrivardhan, Brahmpuri, Daryapur, Vaijapur, Gondia, Sangola, Wardha, Yeola आणि कंधार. म्हणजे एकूण सदुसष्ट जागा या नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी राखीव आहेत. त्यामध्ये चौतीस जागा या महिलांसाठी राखीव आहेत. आता यानंतर आपण पाहणार आहोत की खुला प्रवर्गासाठी किती जागा राखीव झालेल्या आहेत. खुल्या प्रवर्गामध्ये मग तो कुठल्याही जातीतला व्यक्ती असेल तो तिथं नगराध्यक्षपदासाठी उभा राहू शकतो. परंतु या खुला प्रवर्गामध्ये महिलांसाठी अडुसष्ट जागा आहेत. म्हणजे कुठल्याही जातीतील महिलाच या अडुसष्ट जागेवर नगराध्यक्षपदासाठी उभ्या राहू शकतात आणि इतर ज्या जागा आहेत एकशे छत्तीसपैकी त्या इतर जागेवर महिलाही थांबू शकतात आणि पुरुषही, म्हणजे कोणीही त्यावर उमेदवार असू शकते. यामध्ये आपण सुरुवातीला ज्या महिलांसाठी अडुसष्ट जागा राखीव आहेत त्या कोणत्या कोणत्या नगरपरिषदा आहेत ते पाहूया. यामध्ये परळी वैजनाथ, मुखेड, अंबरनाथ, अचलपूर, मुदखेड, पवनी, कन्नड, मलकापूर, कोल्हापूर जिल्ह्यातील मलकापूर, मोवाड, पंढरपूर, खामगाव, गंगाखेड, धरणगाव, बार्शी, अंबड, गेवराई, म्हसवड, गडचिरोली, भंडारा, उरण, बुलढाणा, पैठण, कारंजा, नांदुरा, सावनेर, मंगळवेढा, कळमनुरी, आर्वी, किनवट, कागल, संगमनेर, मुरगुड, साकोली, कुरुंदवाड, पूर्णा, कळंब, चांदूर रेल्वे, चांदूर बाजार, भूम, रत्नागिरी, रहिमतपूर, खेड, करमाळा, वसमत, हिंगणघाट, रावेर, जामनेर, पलूस, यावल, सावंतवाडी, जव्हार, तासगाव, राजापूर, सिंधी रेल्वे, जामखेड, चाकण, शेवगाव, लोणार, हदगाव, पन्हाळा, धर्माबाद, उमरखेड, मानवत, पाचोरा, पेन, फैजपूर, उदगीर आणि अलिबाग अशा खुल्या प्रवर्गातील एकूण अडुसष्ट जागा या महिलांसाठी राखीव आहेत. यानंतर आपण बाकीच्या ज्या जागा आहेत ज्यावरती महिलाही उभे राहू शकतात नगराध्यक्षपदासाठी आणि पुरुषही, अशा कोणत्या कोणत्या जागा आहेत ते पाहूया. यामध्ये फलटण, अहमदपूर, पाथरी, चाळीसगाव, तळोदा, वाई, नांदगाव, जयसिंगपूर, निलंगा, लोहा, खोपोली, राजगुरुनगर, कराड, जेजुरी, उमरगा, आळंदी, पुसद, बारामती, जत, पारोळा, तळेगाव दाभाडे, सासवड, गडचांदूर, रिसोड, वेंगुर्ला, पातूर, किल्ले धारूर, चिखली, मेहकर, दारव्हा, सिल्लोड, सिन्नर, देवळी, मुरुम, वडगाव, महाबळेश्वर, आष्टा, दुधनी, कुंडलवाडी, खुलताबाद, नरखेड, राजुरा, सिंदखेड राजा, वाडी, डहाणू, देवळाली प्रवरा, कामठी, अक्कलकोट, सातारा, भोर, इंदापूर, चिपळूण, माथेरान, श्रीगोंदा, श्रीरामपूर, मनमाड, नळदुर्ग, भोकर, बिलोली, अंबेजोगाई, जिंतूर, सोनपेठ, गंगापूर, पांढरकवडा, घाटंजी, मूर्तिजापूर, चिखलदरा आणि तुळजापूर. म्हणजे एकशे छत्तीस जागा या खुल्या प्रवर्गासाठी राखीव झालेल्या आहेत. यामध्ये कोणताही पुरुष, कोणतीही महिला या ठिकाणी उभी राहू शकते. यामध्ये जातीचं बंधन नसतं. परंतु जिथं महिलांसाठी राखीव आहे तिथं महिलाच नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून उभ्या राहू शकतात. एकंदरीत पाहिलं तर काही खुशी काही गम अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये सध्या झालेली आहे. अनेक इच्छुकांचा या आरक्षणामध्ये हिरमोड झालेला आहे आणि अनेक इच्छुकांची लॉटरी लागली असं वातावरण आहे. कारण ज्यांना जी जागा ज्या प्रवर्गासाठी सुटावी अशी अपेक्षित होती त्या प्रवर्गासाठी त्या त्या काही नगर परिषदामध्ये जागा सुटलेल्या आहेत. परंतु जे काही जण गुडघ्याला बाशिंग बांधून आता नगराध्यक्षपदाचं स्वप्न पाहत होते त्यांचा हिरमोड झालेला काही ठिकाणी पाहायला येतोय. कारण जिथं पुरुष तयारी करत होते तिथं महिलांसाठी सुटलंय किंवा नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी सुटलंय किंवा अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीसाठी सुटलं. महाराष्ट्रातील दोनशे सत्तेचाळीस नगर परिषदांचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. या आरक्षणाच्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ पाहणाऱ्यांना काय वाटतंय, कोणाला कुठली जागा सुटणं अपेक्षित होतं, आपल्या प्रतिक्रिया आम्हाला लोकाधिकार वार्ताच्या कमेंट्स बॉक्समध्ये कळवाव्या. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक्स द्यावे आणि आमचं चॅनल अद्यापपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करावं. धन्यवाद.